महादेवाचे दर्शन करायला आम्ही अर्धनारी नटेश्वराच्या मंदिरात गेलो होतो. हे भरपूर जुने मंदिर वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे आहे. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी वास्तुपद्धतीने केलेले आहे. गुगलच्या माहितीनुसार यादव राजा रामचंद्र याबद्दल शिलालेख या देवळाच्या भिंतीवरती कोरलेले आहेत. यादवांच्या काळापर्यंत वेळापूरचे नाव एकचक्रनगर असे होते. वेळ म्हणजे सीमा आणि पूर म्हणजे भोवती तटबंदी असलेले गाव, यावरून वेळापूर. मुख्य दरवाजाच्या समोर नंदीची एक मोठी मूर्ती आहे. एकाच मंदिरात दोन नंदी असणाऱ्या मंदिरापैकी हे एक मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात मारुती, गणपती आणि इतर देवी देवतांच्या कोरीवकाम केलेल्या सुंदर अशा मूर्त्या आहेत. गाभाऱ्यात पिंडीवर शंकर पार्वतीची अर्धनारी नटेश्वराची मूर्ती आहे. मंदिराच्या समोरच पाण्याचे एक मोठे कुंड आहे. बाराही महिने यामध्ये पाणी असतं. उजव्या बाजूला 5 ते 6 मंदिरामध्ये नागदेवता, गणेश यांच्या मूर्त्या आहेत. तसेच महादेवाची पिंडही आहे. शांत, निवांत आणि मनाला नवीन ऊर्जा देणारे असे हे मंदिर आहे. अशाच व्लॉगसाठी अर्जुन पवार व्लॉगला फॉलो अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.